नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta यूट्यूब चॅनलवरती. आत्ता वाजले नऊ आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील खाजगी मार्केटमध्ये. इथली जर आवक बघितली तर आज पण आवक कमी, दहा ते बारा नग आहे आज फक्त. बघूया कशी बाजारभाव इथले. उन्हाळे क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो?
बाराशे.
बाराशे. बरं, बाराशे गेले. सुपर क्वालिटी. कुठल्या माल?
मातेरवाडी.
मातेरवाडी. कोणतं बियाणं?
नाही सांगता.
बरं, बाराशे रुपये, one thousand two hundred rupees. काय गेले हो?
अकराशे पंचवीस गेला.
अकराशे पंचवीस. कुठला आहे मला?
वडाळी.
वडाळी. अकराशे पंचवीस, one thousand two one thousand one hundred twenty five. किती गेले ते काल?
काल अकरा सत्तर, आज अकरा.
आक काल अकरा सत्तर गेले ते, आज अकराशे पंचवीस. Super quality. बघू पुढे. आवक कमीच राहते इथं आज पण, दहा ते बारा नगे. उन्हाळे उन्हाळे क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो? किती गेले?
साडे अकराशे.
साडे अकराशे. अकराशे पन्नास. पहिला दिवस आहे की इकडं?
नाही, अं, दुसरं हे.
काल होते का?
नाही, काल नाही, त्याच्या आधी.
अकराशे पन्नास.
त्याच्या आधी बाराशे गेले.
कुठले आपण?
उर्दू.
उर्दू. कोणतं बियाणं आहे?
येलोरा.
परवडतंय का नाही?
काय परवडतं?
नाही ना.
नाही.
साडे अकराशे. उन्हाळे. काय भाव गेले हो? बाराशे पन्नास. बर, बाराशे पन्नास. कुठला आहे मला? शिंदवड. नमस्कार. काय भाव गेले?
वीस गेले.
किती? नऊशे पंच्याहत्तर. बर, पहिला दिवस आहे की इकडं? नऊशे पंच्याहत्तर. बियाणं कोणतं होतं?
याला.
घरचं. नऊशे पंच्याहत्तर. कसं वाटलं इकडचं नियोजन? <laughs>
चांगलाच माल होता. अकराशे पंच्याहत्तर.
तिकडं का? इथं नऊशे किती गेला आज? पंच्याहत्तर. उन्हाळे क्वालिटी बघू शकता, सुपर माल आहे. काय भाव गेलो?
एक हजार साठ, आपलं अकराशे साठ.
अकराशे साठ. काल काल होते का नाही इकडं का तिकडं?
चालेल.
किती गेले काल?
एक हजार.
एक हजार पन्नास. बरं, आज अकराशे साठ गेले ते. One thousand one hundred sixty rupees. आवक कमीच आहे, बघू शकता. अकराशे साठ गेलेले आज.